गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु असतात ध्यास कीर्तीचे, गुरु असतात श्वास कीर्तीचे, गुरु असतात मार्ग यशाचे, गुरु असतात किरण आशेचे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळत ज्ञान देणारे गुरु, त्यांना मी वंदन करते. आषाढ शुद्ध पौर्णि पौर्णिमेला पौर् पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असे म्हण म्हणतात असे म्हणतात. त्या ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या त्या गु त्या गुरूंचे त्या गुरुचे त्या त्या गुरुचे त्या गुरूंचे आदर कृतज्ञ व्यक्त करण्या करण्याचा कर करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. जय हिंद.
गुरु म्हणजे ज्ञानाचं भांडार. गुरु म्हणजे मायबाप आणि शिक्षक. गुरु शरणी जातात विसरतील सारे व्याप. माझे नाव विराज जनार्दन गायकवाड, इयत्ता सातवी. आप आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. आपण गुरुपौर्णिमा आपण आषाढ शुद्ध गुरुपौर पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात. आपल्या भारतात आता गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे.